Update India TV, हर खबर सच्चाई.
लोखंडी गज चोरट्याना शिरपूर पोलिसांनी मुद्देमालासह केली अटक. दिनांक 5 ऑगस्ट 2025ला पोलीस स्टेशन शिरपूरचे ठाणेदार माधव शिंदे हे पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहिती मिळाली की सावंगी शिवारात पुलाचे बांधकामावरून चोरी गेलेला लोखंडी सळाख अंदाजे वजन 2.5 क्विंटल असा एकूण 20,000 रुपयाचा मुद्देमाल आरोपी आकाश सुधाकर मारबते वय 32 वर्ष व आरोपी जयेंद्र महादेव निखाडे वय 56 वर्ष, दोन्ही राहणार चिंचोली, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ यांचेकडून हस्तगत केला. चोरीचा माल विकण्यासाठी ग्राहक शोधत असताना चोरीचे बिंग फुटले व पोलिसांना खात्रीशीर माहिती मिळाली. नमूद ठिकाणी आरोपींना पकडून त्यांचेकडून चोरी गेलेले लोखंडी सळाख असा 100% मुद्देमाल जप्ती करण्यात येऊन आरोपींवर कलम 303(2) भारतीय न्याय संहिता 2023 नुसार कार्यवाही करण्यात आली. सदरची कार्यवाही कुमार चिंता साहेब, पोलीस अधीक्षक यवतमाळ, अशोक थोरात, अप्पर पोलीस अधीक्षक, सुरेश दळवे, SDPO Wani यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन शिरपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माधव शिंदे, पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब बुधवंत, पोलीस कॉन्स्टेबल सुनील दुवे, अविनाश बानकर, मंगेश सलाम, दीपक वाकडे यांनी पार पाडली. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.